नमस्कार, मी रेणुका अर्थात तुमची मुक्तावली. शब्दवारीच्या आजच्या भागात तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. हरिनाम या संपूर्ण सृष्टीतील एक सुंदर आणि शाश्वत सत्य. आजवर या हरिनामाच्या बळावर अनेक जीव तरले. आता सुळाला जर पालवी फुटू शकते तर मनुष्याच्या अंतःकरणाला प्रेमाचा, भक्तीचा पाझर फोडण्याची ताकद हरिनामात नेहमीच असावी आणि असते. उगाच का वाल्याचा वाल्मिकी होतो? लांब कशाला जायचं, आपलंच पहा ना. आपण आधी सवय लागावी, पाठांतर व्हावं किंवा अगदी आई सांगते म्हणून एखादी प्रार्थना, श्लोक म्हणायला लागतो आणि आपल्याही नकळत आपण कधी त्याच्याशी जोडले जातो हे कोणालाच कळत नाही. पण त्या साधनेतून मिळणारी शक्ती मात्र आपल्याला जाणवत असते. खरंच एखाद्याचं संपूर्ण आयुष्यच बदलण्याची ताकद असते हरिनामात. याच विचाराची, शक्तीची एक सुंदर प्रचिती म्हणजे संत कान्होपात्रांचं चरित्र. मंगळवेढा या गावात श्यामा नावाची एक धनवान रूपसंपन्न गणिका होती. तिच्या पोटी एका कन्येचा जन्म झाला आणि तिचं नाव ठेवलं कान्होपात्रा. ऐशो आराम, सुखसंपत्ती पायाशी लोळण घालणाऱ्या त्या प्रासादात कान्होपात्रेची जडणघडण होत होती. तिच्या आईनं तिच्या शिक्षणाची चोख व्यवस्था केली होती. नृत्य, गायन यात कान्होपात्रा पारंगत झाली देखील, पण तिचं मन, तिचं चित्त कधीच त्या वातावरणात, त्या वास्तूत रमत नव्हतं. गणिकेच्या ठाई रूढ अशा भोगविलासी वृत्तीचा तिच्या पवित्र मनाला कधी स्पर्शही झाला नव्हता. कान्होपात्रा रूपवती होती आणि बुद्धिमानही. साक्षात स्वर्गीय सौंदर्य भासावं अशी तिची ख्याती सर्वदूर पसरायला लागली. तिनं या रूपाच्या जोरावर, तारुण्याच्या जोरावर लोकांकडून पैसे वसूल करावेत अशी तिच्या आईची मनोमन इच्छा होती. पण कान्होपात्रा, त्या पवित्र मनात मात्र हरिभक्तीची आस होती. भक्तिप्रेमाचा अंकुर तिच्या हृदयात फुटला होता. पण वेशाकुळातल्या स्त्रीला गुरु तरी कुठला लाभणार? आणि आसपास वातावरण तर इतकं विलासी होतं की कान्होपात्रेला त्याची किळस वाटायची. या सगळ्या वातावरणात दिवसेंदिवस कान्होपात्रा मोठी होत होती. अचानक कान्होपात्राच्या आयुष्याला कलाटणी मिळावी असा प्रसंग उभा राहिला. मंगळवेढ्याच्या नगराध्यक्षाची नजर कान्होपात्रेवर पडली. त्या वासनांध माणसानं तिचं नाचगाणं बघण्याची इच्छा केली. काहीतरी कारण काढून श्यामा नायकिणीनं कान्होपात्राला त्याच्या समोर उभं केलं. त्याची ती विषयाक्त नजर पाहताच कान्होपात्रा म्हणाली, याच्यासारख्या नीच माणसाच्या इच्छेखातर मी गायन नृत्य करणार नाही. कान्होपात्रा ठाम होती. तिच्या पाठीशी तिच्या हरिभक्तीचं बळ होतं. ती डगमगली नाही. झालेला अपमान आणि भोगापायी रागवून नगराध्यक्षानं सूडसत्र सुरू केलं. श्यामा आणि कान्होपात्रेचा छळ सुरू झाला आणि तीन दिवसात कान्होपात्रेनं स्वतःला अर्पण करावं असा हुकूम निघाला. कान्होपात्रा घाबरली नाही. देवासमोर उभं राहून तिनं अखंड हरिनामाचा जप चालवला. पहाटे टाळ मृदुंगाच्या आवाजानं ती भानावर आली. आषाढी निमित्त वारकऱ्यांचा एक जथ्था पंढरीला निघाला होता.
ते दृश्य पाहता क्षणी तिचा निर्धार पक्का झाला. आपल्या एका वृद्ध दासीच्या मदतीनं वेषांतर करून तिच्या समवेत कान्होपात्रेनं रात्रीतून मंगळवेढा सोडून पंढरपूर गाठलं. तिच्या मनातला हरिभक्तीचा अंकुर आता पूर्णपणे बहरला होता. आता तिचं जीवनही तिनं त्या विठ्ठलाच्या चरणांवर सोडून दिलं होतं. ज्या दिवशी पहिल्यांदा तिनं तो विठ्ठल पाहिला तेव्हा मात्र तेव्हा मात्र त्या व्याकुळ जीवाच्या मुखातून भक्तिरूपी शब्द बाहेर पडले. मज अधिकार नाही, मज अधिकार नाही भेटी देई विठाबाई, ठाव देई चरणापाशी तुझी कान्होपात्रा दासी, तुझी कान्होपात्रा दासी. सारं जीवन तिनं विठ्ठलाला समर्पित केलं होतं. ती आणि तिची वृद्ध दासी तिथंच पंढरीला एक झोपडी बांधून राहत होत्या. रोज दोन वेळेला विठ्ठलाचा गाभारा स्वच्छ करावा, त्याच्यापुढे भक्तिप्रेमानं गायन नृत्य करावं आणि जन्मापासूनची हरिभक्तीची ओढ सार्थकी लावावी असं तिचं आयुष्य आनंदात चाललं होतं. त्या विठ्ठल भक्तीत राहणारे लोकही आता तिचा आदर करू लागले होते. तिच्या अभंगांच्या रसाळ स्वरानं भक्तीचा सोहळा रंगू लागला होता. पण त्या भगवंताच्या म्हणीचं कधी कोणाला कळलंय का? प्रारब्ध भोगातून म्हणा व अन्य काही, या कान्होपात्रेच्या सौंदर्याची कीर्ती बादशहापर्यंत पोचली आणि तिला आणून आपल्या जनानखान्याची शोभा वाढवावी या विलासी विचारानं त्यानं पंढरपूरच्या पुजाराकडे कान्होपात्रेची मागणी केली आणि कान्होपात्रा न दिल्यास विठ्ठल मंदिरावर पंढरपूरवर नांगर चालवून ते बेचिराख करून टाकू अशी धमकीही दिली. पण कान्होपात्रा त्या विठ्ठलाच्या भक्तीत समाधानाचा शांतीचा भाव तिच्या मनी उपजला होता. विठ्ठलाचे चरण हेच सर्वस्व मानलेल्या त्या जीवाच्या सर्व इच्छा वासना निमाल्या होत्या. पण संकट मोठं होतं. बादशहाचं सैन्य मंदिराला वेढा घालून होतं. लाखोंचं भक्तिस्थान असलेल्या राऊळाचं आपल्यामुळे नुकसान व्हावं हे त्या निष्पाप मनाला कसं पटणार होतं? तिनं बादशहाची अट मान्य केली. फक्त एकदा पांडुरंगाला भेटू द्यावं अशी विनंती केली आणि त्याप्रमाणे ती विठ्ठलाला भेटायला त्याच्या गाभाऱ्यात गेली. देवासमोर जाताच तिनं तडक हात जोडले. त्या विठ्ठलापासून दूर जाण्याची, त्या वियोगाची कल्पनाच असह्य होती. ती देवाला म्हणाली, आर्त भावनेनं विणवू लागली, नको देवराया अंत आता पाहू, नको देवराया अंत आता पाहू, प्राण हा सर्वस्व फुटो पाही. हरिणीचे पाड व्याघ्रे धरी येले, हरिणीचे पाड व्याघ्रे धरी येले, मजलागी जाहले तैसे देवा. तुझ वीण ठावन दिसे त्रिभुवनी, तुझ वीण ठावन दिसे त्रिभुवनी, धावे वो जननी विठाबाई. मोकलूनी आस झाले मी उदास, मोकलोनी आस झाले मी उदास, घेई कान्होपात्रेस हृदयास, घेई कान्होपात्रेस हृदयास.
तिच्या आवाजाची, भक्तीची उत्कटता त्या गाभाऱ्यात भरून राहिली आणि त्या उत्कट भक्तीनं चराचर चैतन्याशी एकरूपता साधली आणि कान्होपात्रा त्या विठ्ठल चरणी विलीन झाली. सारी बंधनं तुटली, भवपाश निखळले आणि कान्होपात्रेचे प्राण त्या विठ्ठलात सामावून गेले. पुढे सैन्याची हानी झाली, पंढरी मुक्त झाली, भक्तांचा वैष्णवांचा मेळा पुन्हा त्या अंगणात जमू लागला. कित्येक वर्ष लोटली, काळ पुढे सरकला, पण विठ्ठल भक्तीची ग्वाही देत आजही कान्होपात्रा वृक्षरूपानं विठ्ठलाजवळच उभी असलेली आपण पाहतच आहोत. धन्य ते भक्त आणि धन्य तो पांडुरंग. चला आता आपण भेटूया शब्दवारीच्या उद्याच्या भागात. तोपर्यंत बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, जय जय राम कृष्ण हरी. धन्यवाद.